वसंतगड आणि सिद्धगड असे दोन गड आम्ही भर पावसात करायला निघालो आणि मधातच तडबीड मिळून लागलं. इथे आहे श्री सेनापती हंबीरराव मोहिते यांची समाधी आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा chavisht wata या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर. माझं नाव आहे वसंत बरांगे. मित्रांनो, <laughs> खोकला आहे, सर्दी आहे आणि वातावरण तुम्ही बघितलंच कसं क्लाउडी आहे. किती दिवस झाले मागून घोराडेश्वर डोंगर मस्त धुक्यामध्ये हरपलेला दाखवतोय, हरपलेला दिसतोय. तर <clears throat> आता फूड व्हिडिओ मी शूट करतो, पण आता अजून पण माझ्यात तेवढी ताकद राहिलेली नाही की बाहेर जावं आणि फूड व्हिडिओ शूट करावे. तर या सर्दीचं आणि खोकल्याचं कारण म्हणजे या दिवसामध्ये मी केलेली दोन गडाची भटकंती आणि खूप लांब पाटण आणि तिकडे दातेगड, तळबीडला वगैरे जाऊन आलो आणि त्याचंच एक्झिबिशन झालं ऑफिस, त्यामुळे बराच त्रास झाला. तर त्यामध्ये मी दोन गडाची मस्तपैकी भटकंती केली. तर मी म्हटलं चला आता वेळ आहे आपल्याला, फूड व्हिडिओ तर आपण शूट करूच आणि यातच तुम्हाला गड भटकंती करायला घेऊन जाऊ. आणि च्या आधी पण गड भटकंती करायचो आणि बरेच व्हिडिओ पण केले. म्हटलं चला म्हटलं आपल्या व्ह्युअर्सना आता पावसाळा सुरू आहे, पावसाळ्यातले हे दोन गड दाखवूया. <coughs> हे दोन व्हिडिओ तुम्ही मस्तपैकी एन्जॉय करा आणि पुढचे नवीन व्हिडिओ येतच राहतील. आणि चला तर मग आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नवीन काहीतरी भटकंती तुम्हाला बघायला मिळेल आणि अशी अधूनमधून भटकंती तुम्हाला माझ्या व्हिडिओतून बघायला मिळतील. तर चला तर मग.
मित्रांनो, नेहमीप्रमाणेच आमचं आधीच ठरलेलं होतं की आज वसंतगड आणि दातेगड बघायला जायचं. मागच्या वेळी राजगडला गेलो होतो, त्यावेळी मनात होतं की आता एक वेगळा गड, थोडासा विसरलेला पण आतून बोलणारा अशा गडाला भेट देऊया. आणि नेहमीप्रमाणेच आदल्या रात्री सेकंड शिफ्ट होती, तरीही सकाळी लवकर उठून चाफेकर चौकात तुषार सरांना भेटलो. त्यांची कार तयारच होती आणि आमचा प्रवास सुरू झाला. वाटेत पावसाची रिपरिप सुरू झाली होती. नेहमीचे ड्रायव्हर म्हणजे तुषार सरच होते. तुषार सर गाडी चालवायला एक्सपर्ट. तुषार सरांसोबत गप्पा मारत पावसाच्या सरीचा आनंद घेत आम्ही थेट पोचलोय नवले ब्रिजला. नवले ब्रिजवरून आम्ही स्वप्नील सरांना घेतलं आणि निसर्ग आमचं पुढे असा स्वागतच करत होता. या ट्रेकमध्ये आज चार लोकं होती. त्यातला चौथा मेंबर म्हणजे खंडाळ्यात राहिला. खंडाळ्यात जाऊन पोचलो आणि निसर्गात हरवून गेलो, कारण खंडाळ्यातलं वातावरण, तिथले डोंगराळ भाग एकदम बघायला देखणे. खंडाळ्यातून आम्ही नेरकर सरांना घेऊन थेट पुढच्या प्रवासाला निघालो. घाटातून गाडी काढत आम्ही थेट पोचलोय लक्ष्मी हॉटेलला. इथलं विशेष म्हणजे गरमागरम पुरी भाजी, जी सकाळी भेटणारी. पण मी सकाळी पुरी भाजी न खाता वडापाववर ताव मारला आणि बाकीच्यांनी पुरी भाजीवर. पुरी भाजीचा मनसोक्त आनंद घेत आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो.
टेस्ट कशी आहे सर?
अप्रतिम. आजोबा काय म्हणता? आहे का बरं? सिमरन.
मित्रांनो, पाचोडमधून नाश्ता करून आम्ही पुढचा प्रवास सुरू केला आणि थेट पोचलोय तळबीडमध्ये, जिथे हंबीरराव मोहिते यांची समाधी आहे.
तर मित्रांनो, वसंतगड आणि सिद्धगड असे दोन गड आम्ही भर पावसात करायला निघालो आणि मधातच तडबीड मिळून लागलं. इथे आहे श्री सेनापती हंबीरराव मोहिते यांची समाधी आहे. आणि विचार नव्हता केला की अशा ऐतिहासिक ठिकाणी जायला भेटेल. आणि असंच होतं, कधी मधात चांगले असे ठिकाणं भेटतात आणि अचानक भेट होते. मी कधी विचार नव्हता केला.
मित्रांनो, इतिहासात अनेक सेनापती झाले, पण काहीचं नाव काळाच्या गर्जनेत अजूनही घुमतं. त्यातलंच एक नाव सेनापती हंबीरराव मोहिते. शिवरायांचे अत्यंत जवळचे विश्वासू आणि जिद्द युद्ध तिथं हंबीरराव हे समीकरणच बनलं होतं. हंबीरराव मोहिते हे मूळचे सासवडचे आणि पंधराव्या वर्षी तलवार हातात घेतली होती. शिवाजी महाराजांनी त्यांना स्वतःच्या अंगरक्षकात घेतलं आणि पुढे त्यांनी दिलेल्या प्रत्येक मोहिमेत हंबीररावांनी प्रचंड पराक्रम गाजवला. अफजल खानाच्या बेत असो की पुण्याची लूट थांबवणं असो की कोंढाणा सर करणं, हंबीररावांची रण रणधुरंधर शैली सगळीकडे दिसत होती. हंबीररावांचे सर्वात मोठे योगदान म्हणजे शिवरायांच्या पश्चात छत्रपती संभाजी महाराजांना साथ देणं. संधी साधू सरदारांनी पाठ फिरवली, पण हंबीरराव खंबीरपणे उभे राहिले. संभाजी महाराजांनी त्यांना सरसेनापती केले आणि त्यातच नेतृत्वाखाली मराठ्यांनी मो मोघलांवर मोठं यश मिळवलं. दुर्दैवाने सोळाशे सत्त्याऐंशी साली परळीच्या लढाईत हंबीरराव वीरमरण पावले, पण त्यांचं नाव, त्यांचा पराक्रम अजूनही इतिहासाच्या पानावर तेजाने झळकतोय. आणि आज आम्ही उभे आहोत त्यांच्या समाधीपाशी, तळबीड गावात शांत डोंगराच्या कुशीत. कोणत्याही जिवंत गडावरचं हे स्मारक आजही त्या मावळ्याच्या शौर्याचा साक्षात साक्षीदार आहे. हंबीरराव तुम्ही होतात म्हणून आज मराठ्यांचा इतिहास अभिमानाने सांगता येतो. आजही साताराजवळ तळबीड गावी त्यांची समाधी शांत डोंगरामध्ये इतिहास सांगते. हंबीरराव केवळ नाव नाही, ते मराठ्यांच्या अस्मितेचं प्रतीक आहे. मित्रांनो, हंबीरराव मोहिते यांच्या समाधीचं दर्शन घेऊन आम्ही पोचलोय वसंतगडाच्या पायथ्याशी. पायथ्याला बघितलं तर पायऱ्यांचं बांधकाम आता चालू होतं आणि मधातच रिमझिम पाऊस चालू होता. इथून तळबीड गावाचं नजारा बघण्यासारखा होता. बरेच कामगार पावसात पण तिथे काम करत होते.
गडावर चढत चढत मागे वळून पाहिलं, खाली धुकं, समोर निसर्ग आणि मध्ये मी. कुठेही गर्दी नाही, आवाज नाही, फक्त निसर्ग आणि गडाचा आत्मा. वाटेत एक दृश्य विसरणारं नाही. एक आजीबाई चप्पल नसतानाही गड चढत होत्या. त्यांच्या पायात जोर नव्हता, पण श्रद्धेचा खंबीर आधार होता, कारण वसंतगडावर असणारा खंडोबा त्यांचं दैवत होतं.
चढता येत नव्हतं. अरे बरोबर, चप्पल तशीच बरं, सँडल वगैरे ठीक आहे. ये आता पण आहे चांगलं. बऱ्याच दिवसानंतर ट्रेक करतोय, दमछाक झाली. मागे एक फॅमिली आहे आणि म्हणून एक्सरसाइज करत राहिलं पाहिजे आणि असे ट्रेक करत राहिलं पाहिजे. आणि खूप छान वाटलं. हंबीरराव मोहितेंच्या समाधीला भेट दिली आणि आता ट्रेक चालू केला. चंद्रसेन महाराजांचा वसंतगड. असे किती गड आहेत आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये की आपण त्याचे ट्रेक पण करू शकत नाही. मला दमायला झालंय, चला आता पुढे जाऊया. खाली पर्यंत तपळू बघूया होते का नाही होत. आणि इथून मंदिर खूप छान दिसते बघा.
मित्रांनो, गडाच्या पायथ्याला पोचलो की श्री चंद्रसेन म्हणजे मानाचा पहिला गणपती याचं दर्शन होतंय. वसंतगडाचं नाव फारसं ऐकलं जात नाही, पण त्याचा इतिहास प्रत्येक दगडावर उभा आहे. हा गड बांधला गेला होता शिलार राजा भोजांनी अंदाजे अकराव्या दशकात, आणि त्याचे द दार आजही त्या काळचा साक्षीदार आहे. शिवरायांनी या गडाला जिंकून स्वराज्याचा भाग केला सोळाशे एकोणसाठमध्ये आणि पुढे औरंगजेबाने सतराशेमध्ये यावर कब्जा करून किल्ला फेत असं नाव दिलं. पण मराठ्यांनी सतराशे सहामध्ये पुन्हा हे गड परत मिळवला. हा गड हंबीरराव मोहिते यांचं मूळ स्थान, शिवरायांचे सेनापती आणि तळबीड गावात त्यांची समाधी आहे, जिच्यावरून आजही श्रद्धा उमटते. परंतु इतिहास हा वाचण्याइतका थंड नसतो. आपण जेव्हा चढत जातो त्या पायऱ्या, खडक आणि दरवाजामधून आपण काळाच्या स्नायूंना स्पर्शतो.
कार्यकर्ते खूप थकलेले आहेत. पुढे
मित्रांनो, गड चढून वर पोचल्यानंतर ज्या गोष्टी मनाला भिडतात त्यातली एक जागा म्हणजे वसंतगडावर असलेलं चंद्रसेन महाराजांचं मंदिर.
मंदिर आलेलं आहे.
एकदम साधं, मातीसारखं शांत, पण श्रद्धेनं गच्च भरलेलं. चंद्रसेन महाराज रामायण काळातील योद्धा, जोगेश्वरी मातेचे पती, जनाई देवीचे बंधू. मंदिरात आजही ती मूर्ती आहे. तिच्या पाठीमागे एक जुनी दोन्ही हात तुटलेली मूर्ती आहे आणि म्हणूनच म्हणतात ही मूर्ती हजारो वर्षापूर्वीची आहे. गावोगावी असणारे अनेक घराणी आजही चंद्रसेन महाराजांना आपलं कुलदैवत मानतात. दर रविवारी आणि काही खास दिवशी श्रद्धाळू मंडळी दर्शनासाठी गड चढतात आणि इथून पुढे होते ती वारी मनाची, श्रद्धेची आणि शांततेची. असं म्हणतात, चंद्रसेन महाराजांची वारी केली तर कोणतीही बाधा दूर होते. आणि खरंच इथे एक वेगळीच ऊर्जा आहे. ही जागा बोलत नाही, पण अनुभव देऊन जाते.
मित्रांनो, दररोजच्या व्यस्त कामकाजामधून टाईम काढून महाराजांचे gadbhatkanti करणे यात काही वेगळीच मजा आहे, कारण तिथे गेल्यावर माणूस सगळं काही विसरून जातो आणि फक्त अनुभवतो तो गडावरचा सुंदर देखावा, पक्ष्यांचे आवाज, दिसणारे ओढेनाले आणि तो एक वेगळाच अनुभव असतो.
चालू. मित्रांनो, मंदिरात दर्शन घेतलं आणि आता आम्ही आलो मागच्या साईडला. इथे बघा लेक आहे आणि सुंदर असं वातावरण आहे आणि वसंतगड असं वाटलं नव्हतं इतका मोठा असेल. पाणी बघा किती स्वच्छ आहे, बिलकुल निथळ आणि दुस पूर्ण असं लेक आहे इथे. स्वप्नील दादा चालतोय, तो पण म्हटलं खूप छान वाटतंय. सर तिकडे तुषार सर, नाकर दादा पुढे आहे. आणि पाणी स्वच्छ आहे ना? हो का? बाप रे, स्वच्छ पाणी बिलकुल.
पूर्ण पावसाचं पाणी.
हा ना, बाहेर बघा. आता पुढे जाऊया.
मित्रांनो, गडाच्या पश्चिम भागात गोमुखी बांधणीचा दरवाजा असून या दरवाजाचे व त्याच्या तटबंदीचे बांधकाम आजही चांगल्या अवस्थेत आहे.
तसेच थांबा.
गडाच्या चारही बाजूंनी चार डौलदार बुरुज असून त्यावर चढण्यासाठी दगडी जिने आहेत. मी पश्चिम बुरुजातून वर चढत होतो. अचानक समोर नजर गेली आणि मन स्तब्ध झालं. दूरवर नागमोडी वळण घेत जाणारी कोयना नदी, त्या पाण्यात सूर्य मावळतीची सोनेरी झळ आणि शांत पाण्यावर क्षणभर माझा थकवा विसरला गेला. गड म्हणजे फक्त किल्ला नाही, तो एक अनुभव आहे. निसर्ग, इतिहास आणि आत्म्याचं गाठण. कित्येक दिवसांनी आज मला शांतता भेटली गडाच्या माथ्यावरून नदीच्या प्रवाहात.
गडावर आलो होतो इतिहास शोधायला, पण इथे एका तुटलेल्या मूर्तीपाशी मला पूर्णत्व मिळालं. त्या हात नसलेल्या चंद्रसेन महाराजांच्या मूर्तीने शिकवलं की दैवत हे शरीरात नसतं, ते श्रद्धेत असतं. गडाची रग, वारसा आणि चंद्रसेन महाराजांची गाथा हे फक्त सांगायचे नाही, अनुभवायचं असतं. आणि म्हणूनच वसंतगड उतरताना प्रत्येक पाऊल हा इतिहासाच्या स्पर्शाने आणि भक्तीच्या ध्वनीने भारावलेला होता. इथं आल्यावर गडावर चढल्यास समाधान नव्हतं, तर वसंतगडाने आपल्याला स्वीकारल्याचं भान मिळत होतं.
तर मित्रांनो, आम्ही पोचलोय आता वसंतगडाच्या पायथ्याशी, खाली पोचलोय, वर चढून आलोय. भरपूर मोठा परिसर आहे आणि पाऊस येणं जाणं करत होता आणि मधामध्ये खूप चिखल आहे, त्यामुळे आम्ही बुरुजाला चक्कर मारू तसं पूर्ण चार बुरुज करून आलो. जवळपास एक दोन तीन चार चक्कर, चार बुरुज आहे आणि चार बुरुज करून असं किल्ल्याला वेढा देऊन आलो. आणि आता इथे पायऱ्यांचं बांधकाम चालू आहे वरपर्यंत आणि जबरदस्त वाटते. इथे बघा, इथे एक शाळा आहे, इथे पायऱ्यांचं बांधकाम चालू आहे. तर आता आम्ही निघतोय दुसरा किल्ला करायला.